सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
महाराष्ट्र सेवा प्राधिकरण व जयसिंगपूर ॲडव्होकेट बार असोसिएशन जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने फिरते लोक अदालत व कायदेविषयक शिबिराचे उद्घाटन संपन्न. आज दिनांक 20/12/2025 रोजी महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण व तालुका विधी सेवा समिती शिरोळ तसेच जयसिंगपूर ॲडव्होकेट बार असोसिएशन जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने फिरते लोक अदालत व कायदेविषयक शिबिर या कार्यक्रमाचा जयसिंगपूर येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या आवारात सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी जयसिंगपूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय बापूसो पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जी. बी. गुरव साहेब तसेच दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर ए. टी. मणगिरे साहेब, माननीय श्री एम. एस. पाटील साहेब, माननीय श्रीमती व्ही. एम. कोळेकर सो तसेच जयसिंगपूर ॲडव्होकेट बारचे सचिव ॲडव्होकेट स्वप्नील अलगुरे, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट श्री समर्थ चव्हाण, सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट श्री समर्थ चव्हाण, सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट वर्षा पारस पाटील, ॲडव्होकेट सरताज बागवान, ॲडव्होकेट कोमल गावडे, ॲडव्होकेट अमित माने, ॲडव्होकेट सौरभ पवार, ॲडव्होकेट एस. एन. वरेकर, ॲडव्होकेट प्रमोद कोळी तसेच जयसिंगपूर ॲडव्होकेट बार असोसिएशनमधील सर्व विधिज्ञ उपस्थित होते. पहिल्या दिवशी चिंचवाड, तालुका शिरोळ येथे फिरते लोक अदालत व कायदेविषयक मोफत सल्ला शिबिर पार पडले. विविध विषयावर चिंचवड येथील ग्रामस्थांना सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर माननीय ए. टी. मणगिरे साहेब, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय सत्यवान हाके साहेब, ॲडव्होकेट धनंजय पाटील, ॲडव्होकेट कोमल गावडे, ॲडव्होकेट वर्षा पाराज पाटील, ॲडव्होकेट सरताज बागवान यांनी मार्गदर्शन केले व ॲडव्होकेट अमित माने यांनी स्वागत केले. ॲडव्होकेट स्वप्नील अलगरे यांनी सूत्रसंचलन व प्रस्तावना केली. चिंचवड गावचे सरपंच श्री जालंधर ठोमके, श्री अमित चौगले, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थांनी सहभाग नोंदवला. दिनांक 22/12/2025 रोजी अशा प्रकारचे शिबिर निमशिरगाव आणि दिनांक 23/12/2025 रोजी संभाजीपूर येथे संपन्न होणार आहे. विधी सेवा समिती व फिरते लोक अदालत यांचे श्री ए. एस. मुजावर व कनिष्ठ लिपिक श्री पी. डी. इंगवले यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी निमशिरगाव, संभाजीपूर व पंचक्रोशीतील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. बार असोसिएशनचे उपाध्यक्ष advocate Sunil Malungekar, advocate I. A. Kamble, advocate V. M. Kulkarni, advocate R. P. Kagwade, advocate S. G. Chougale, advocate R. P. Kagwade, advocate Sushil Jagdale, advocate Sushil Ainapure या सर्वांचे सहकार्य लाभले.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.